जे महाराष्ट्रामध्ये महिलांवर, मुलींवर अत्याचार होतात त्याच्यासाठी एक शक्ती कायदा मी राज्याचा गृहमंत्री असताना राज्याच्या विधानसभेमध्ये आणि विधान परिषदमध्ये मंजूर करून घेतला होता आणि तो अंतिम मंजुरीसाठी आम्ही केंद्र शासनाकडे पाठविला होता. पण मधल्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की IPC आणि CrPCच्या ऐवजी आता नवीन संहिता जी आली आहे BNS, त्याच्यामुळे एक वर्षापूर्वी केंद्र शासनाने राज्य शासनाला पत्र पाठवून कळवलं की तुम्ही एक समिती गठीत करा. म्हणजे 2 जुलै 2024ला केंद्र शासनाने राज्य शासनाला कळवलं की तुम्ही एक समिती गठीत करा आणि समिती गठीत करून हे जो नवीन आता IPC CrPCच्या जी BNS आलेलं आहे त्याच्या तरतुदीनुसार तुम्ही समिती गठीत करून त्याचा अहवाल आमच्याकडे पाठवा, जेणेकरून आम्हाला अंतिम मंजुरी देता येईल. पण अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की एक वर्षापूर्वी केंद्र शासनाने राज्य शासनाला कळूनसुद्धा समितीचं गठन झालं नव्हतं. आत्ताच नुकतंच समितीचं गठन झालेलं आहे. म्हणजे एक वर्ष केंद्र शासनाने कळूनसुद्धा समितीचं गठन झालं नाही. मोठ्या प्रमाणात जे महिलांवर आणि मुलींवर जे अत्याचार होतात त्यांना थांबवण्यासाठी हे शक्ती विधायक अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे जर एक एक वर्ष समिती गठीत करायला जर राज्य शासनाला लागत असेल तर शासनाची उदासीनता या संपूर्ण प्रकरणामध्ये दिसते. कारण की हा जो शक्ती कायदा होता याची जर अंमलबजावणी आपण जर महाराष्ट्रात केली तर मोठ्या प्रमाणात ज्या महिलांवरील अत्याचाराच्या घटना आपण थांबवू शकतो. कारण की यामध्ये 16 वर्षाखाली जे मुलीवर जर सामूहिक बलात्कार झाला असेल त्याच्यासाठी मृत्यूदंडाची शिक्षा आहे, म्हणजे फाशीची शिक्षा या शक्ती विधेयकामध्ये प्रस्तावित केलेली आहे. त्याच्यामुळे एक वचक राहिला असता अशा पद्धतीचे ज्यांची मनोवृत्ती राहते त्या अशा आरोपींवर, त्याच्यामुळे लवकरात लवकर हे बिल येण्यासाठी आता तरी राज्य शासनाने याच्या बाबतीत पुढाकार घेऊन लवकरात लवकर समितीचं गठन झालं आहे आता आणि लवकरात लवकर त्यांच्या मिटिंग झाल्या आणि त्यांचे जर अहवाल जर पुढे केंद्र शासनाला पाठवला तर त्या पद्धतीनं लवकरात लवकर केंद्र शासन त्यांना मंजुरी देऊ शकते. त्याच्यामुळे लवकरात लवकर याच्या बाबतीत राज्य शासनाने पावलं उचलली पाहिजे आणि ही उदासीनता ज्या.